कोलथरचा आहे.
ते बघ, आपली गाडी तिथे ठेवली असती. ते रेडवाला घर आहे ना, तिथे गाडी ठेवून मग तिथून चा- हे बघ, हा रस्ता आहे, इथून चालत आलो असतो आपण.
हा, तो पात्रादेवीचा मंदिर आहे. तर आता आम्ही आलोय अं, को कोलथरमधल्या, म्हणजे आमच्याच गावाच्या बाजूला गाव आहे कोलथर म्हणून. सो त्या गावात आलोय बीचवरती. हा, बघा कसला बीच आहे, म्हणजे पब्लिक वगैरे जास्त नाही पण सगळेजण तरी ऑलमोस्ट आहेत. सगळेजण म्हणजे आम्ही दोघं एवढेच जण फिरायला आलोय. बीच म्हणजे थोडासा एवढा एवढा भाग तरी क्लीन आहे एकदम. हे बघा, जास्त कचरा विचरा पण नाही. काय रे, हा बघ ना एवढा क्लीन. आपला गावचा दिवस दुसरा आणि आज आम्ही कोलथरच्या बीचवरती फिरायला सज्ज. तिच्या मजा करतोय. तिचे फोटो काढ ना.
हिंदू हिंदू मुस्लिम ऐक्य दाखव बाबा.
हा
हिंदू हिंदू मुस्लिम ऐक्य दाखव बाबा.
हा, इथं इकडे अं, देवीचं मंदिर हिंदू आणि तिकडे काय मस्जिद. मस्जिद आणि मंदिर एकाच किनाऱ्यावरती बघा. आणि काय बीच आहे बघा.
आणि जरा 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 उभं आलं पाणी, आलं शिजा पाणी आलं.
आमच्याकडे पण बीच आहे माझ्या घरच्या इकडे, पण तो लाल रेतीवाला आहे. इकडे आहे अशी, म्हणजे अशी तुम्ही वाळू तर बघितली असेल, पण आमच्याकडे अशी अं, असा ह्या दगड आहेत ना, या टाईपची छोटी छोटी अशी अं, दगड आहेत, म्हणजे छोटी छोटी रेती आहे, तर त्याचा बीच आहे. पण बघा हा बीच बघा.
जरा इस जगह को तो देखिए, वाकई ये नजारा बहुत खूबसूरत है।
तुम्ही सुद्धा येऊ शकता. जास्त पब्लिक नका येऊ, तर बाकीच्या म्हणून बीच सारखं हे पण बीच घाण होते. हिडन बीच सारखंच आहे, आपण तिथंच ठेवा. ठीक आहे, भिजवली सीजा. काय आला?
ए
ती अर्धी भिजली.
ए
This is my Konkan. म्हणजे भारी बीच आहे हा, कोळथर बीच आहे. आमच्या गावाच्या जस्ट पाच मिनिटावरच आहे. म्हणजे या साईडून आलात तर, इकडून आलात तर हे पुढचं डोंगर आहे ते आमच्या गावाचंच आहे. आणि इकडून आलं तर तुम्हाला मग पंचनदी करून यायला लागणार आहे असं. आणि इकडून आलं तर तुम्हाला इकडे खाडी पार करण्यासाठी ब्रिज बीच पण भेटणार, बीच भेटणार आहे आपले, सॉरी बोट भेटणार आहे. एक खाडी आहे इथे छोटीशी नदी. आणि इकडून आलं तर मग असं डायरेक्ट बीचवरती यायला लागणार. रिसॉर्ट वगैरे आहेत I think इथे. आणि खूप भारी बीच आहे बघा. This is हमार कोलथर बीच. बाबूजी कैसा लग रहा है आपको इस बीच में?
Very wonderful.
<laughs>
Tanish ये चल तनिष, ये बाबू चालू चालू पकडा हिचा हात.
ऐसा है क्या मालवण में?
झाला मालवणला याच्यापेक्षा जास्त. अरे बाबू.
था एंजॉय करने के लिए.
वैकेंसी
हाँ, हम लोग गोवा अभी बीच पे है.
हा गोव्याच्या बीचला आहे, कोलथर गोवा बीच,
क्या नाम है बीच का ये?
अबे साले.
कोलथरचा गोवा बीच.
हाँ,
तिकडे काहीतरी आहे बघ माशासारखं टोकेरे टोकेरे पाण्याच्या मध्ये काय मासा आहे की काय माहिती. तो मासा वाटतं ना, म्हणजे तो मासा पर असं मागे
वाह क्या सीन है.
अँगल लावला बघ.
यहाँ पे ये बीच पे ज्यादा क्राउड नहीं रहता है क्योंकि हम्म, ये बहुत मतलब रेयर आउटसाइड में बहुत ज्यादा अंदर पड़ता है ये बीच.
चांगलं आहे नाही क्राऊड ते. हा
आप देख सकते हैं इधर हमारे अलावा इस बीच पे ज्यादा लोग नहीं है. वहाँ पे वहाँ पे दो चार लोग हैं.
कोणच नाही. हे बघ तिकडे आहेत तेवढेच, इथे हा टेंटच्या इथे आहेत तेवढेच फिरायला आले ते पण.
हाँ और यहाँ पे नए नए रिसोर्ट अभी बन रहे हैं फिलहाल.
हा एवढेच आहेत त्या.
हाँ, इससे ज्यादा बीचेस यहाँ पे ज्यादा पब्लिक नहीं आता है कोई. वीकेंड पे कभी कभी दिखते हैं लेकिन कोई नहीं दिखता.
वाव पाणी बघ.
हाँ, और यहाँ का सैंड जो है वो व्हाइट कलर में आता है.
हमारे यहाँ रेड काला माती कलर ऐसा आता है, रेड काला माती कलर ऐसा आता है.
तर आता आम्ही बघितलं असं आता निघायचा टाइम झालाय. एक दीड तास तरी या बीचवरती घालवला. मस्त बीच आहे, खूप शांत आहे, जास्त पब्लिक वगैरे नाही, जास्त कचरा नाही, पब्लिक नाही ते बरेच आहे, बरं आहे उलट. असा बीच म्हणजे जास्त भेटत पण नाही असला आजच्या तरी काळात. एकदम शांत बघा, पब्लिक एरियामध्ये क आहे नाही नाही पण कमी आहे खूप. सो तुम्ही सुद्धा येऊ शकता, आमच्या गावच्या बाजूलाच आहे. मी कमेंटमध्ये पिन लिंक देईल. चला हाक मार येईल तो. तर चला भेट भेटू. हे बघा इकडचा व्ह्यू बघा, इकडे आत रिसॉर्ट आहे आणि वाळू बघा पांढरी. आम्ही घरी जातोय आणि घरी जाऊन आता अंघोळी वगैरे करायची. आम्ही अंघोळी न करता आलेलो इकडे, कारण का इकडे भिजणार इकडे खाऱ्या पाण्यात, मग परत अंघोळी. सो आम्ही उठलो, चहा प्यालो आणि इकडे आलो डायरेक्ट. तिथं नाश्ता बिष्टा केला आणि इकडे आलो. मग आता घरी जाऊ, अंघोळी करू, जेवू आणि मग रात्री प संध्याकाळी परत कुठेतरी जायचं आहे I think. So मग बघू आता, ब्लॉगच्या सोबतच राहा. का असते कशी शिजा कशी असते?
अरे बस ना बा.
शिजाला बुगुडे आलं,
आईसोबत फोटो काढता तिचा.
बुगुडे आलं इथे.
जा.
हे बघ ना, अजून काय काय अजून काय अजून काय अजून काय
फोर्थ जनरेशन. ते बघ आता मामाचं मला आता काय काय विचारतोय.
अरे अजून काय काय कराटे बिराटे येतात.
चालेल जेव्हा पाहिजे.
जा घेऊन चल, मी
ओ
ब्लॉक कर जा, ब्लॉक कर जा.
पाठी पाहिजे.
असं लाव हात. गायच काठी घेते मी आता.
मग अमरडी
ए काय?
सरडा असेल.
नाही नाही लागतो ना, पण तो झाडाच्या पानासारखा आहे.
नाही.
हा मग बरोबर, हा सुकाट्या
बाबा
चौका अल्प सावकार इकडनं वाकडे नाही पठार वाकडेच असतात ना.
बाबा
तिला दाखव. हम्मा हम्मा पाहिजे तुला?
बाबा बाबा ए, कुठं कुठं आहे? बाबा.
हम्म?
<laughs> बघा.